काय निवडणुकीची वगैरे कुठलीही चर्चा नाही आणि काही युवकांनी मला फोन केले आणि राजेगाव असेल खानोटा असेल स्वामी चिंचोली असेल पुढे मलठण असेल वाटलोज असेल या पूर्व भागातील काही गावांच्या दौऱ्यासाठी किंवा युवकांची भेट घेण्यासाठी मला आमंत्रित केलं होतं त्या अनुषंगाने मी इथं फिरतोय लोकांमध्ये अशी चर्च चर्चा आहे की आपल्या चिन्हावर निवडणूक लढावी याबाबत काय सांगा लोकांची चर्चा आहे आणि अशा काही कानावर गोष्टी येत आहेत पण आपणची चर्चा केल्याशिवाय आणि वरिष्ठांची चर्चा केल्याशिवाय काय आपण निर्णय घेणार नाही समजा तशी वेळ लोकांची जर झाली मागणी झाली तर तो तर चिन्ह घेऊ शकतात त्याबद्दल आता मी काही सांगू शकत नाही तो निर्णय वैयक्तिक असेल तुमच्या कार्यकर्त्यांनी आग्रह केला तुम्ही कुठला निर्णय नाही कार्यकर्ते सगळे आपांशी डायरेक्ट फोनवर कनेक्टेड असतात मग कधीही फोन केला तरी आप्पा उचलतात कधीही घरी आलं तरी आप्पा त्यांना भेटतात तर कार्यकर्ते आणि आप्पा हे एकत्र बसून काय जे काय चर्चा करायची का ती करतील आणि मोकळ्या मनाने ते सगळ्या तालुक्यातील लोकांशी बोलत असतात त्यामुळे ते एकत्र बोलून ठरवतील जे काय असेल सध्या वातावरण चर्चा बाबा आप्पा आपवारसाहेबांच्या संपर्कात आहे नाही असे आपणकडून काही गोष्टी कुठलीही झालेली नाहीये आणि जरी कार्यकर्ते काही म्हणत असतील तरी आपण अशी काय कुठली गोष्ट हे झालेली नाहीये राज्यभर चर्चा आहे की सेटिंग आमदारांना तिकीट बसल अशी चर्चा आहे समजा सेटिंग आमदार म्हणून विद्यमान आमदारांना जर तिकीट बसलं भाजपचं भूमिका काय राहील नाही आप्पा आणि आदरणीय अजितदादा आमचे नेते आहेत अजितदादा आणि आप्पा जे काही निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य असेल